नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
जीवनात ग्लॅमर आणि आरोग्य यांच्यातील समतोल राखण्याच्या महत्त्वाबद्दल समाज जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शनने प्रोलक्स गाला द ग्लॅमोवेल एक्स्ट्रावागांझा या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. हा संपूर्ण कार्यक्रम नऊ ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान होणार आहे, अशी माहिती प्रोलक्स प्रोडक्शनच्या संस्थापक संचालिका आणि मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रचिती पुंडे. बाय my profession मी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट आहे. बाय my passion me Missus Universe Tolerance twenty twenty one Missus India आहे आणि बाय my life purpose मी एक सर्टिफाईड लाईफ कोच आहे. दोन हजार सहापासनं मी पाच हजार क्लायंट केस स्टडीज करून आत्ता टूल्स बियॉन्ड मेडिटेशन आणि मेंटल हेल्थ आणलेले आहेत. म्हणजे तुम्ही होलिस्टिक वेलनेस, स्पिरिच्युअल वेलनेस ऐकलं असेल. आत्ता मी ग्लॅमोवेल वेलनेस आणून त्याचा पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क केला आहे. शिवाय एक कंपनी एस्टॅब्लिश केलेली आहे. I am the founder and director of Prolux Wellness and Studio Private Limited. Baner में हमारा ऑफिस है दस हजार स्क्वेअर फीट का आणि या ऑफिसमध्ये पाच वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. नुकतंच दिल्लीमध्ये या कंपनीला वाजमे आणि एम एस एम ईनी on the World S M E Day आम्हाला बोलवलं होतं आणि मला त्याच्याबद्दल सन्मानित करून दहा मिनिटाचं प्रेझेंटेशन रॉयल फॅमिलीसमोर आपलं झालेलं आहे. त्याच संदर्भात ग्लॅमोवेल फिलॉसॉफीवर बेस्ड जे प्रोलक्स मल्टी एक्सपिरियन्स प्रीमियर कंपनी आहे, याचा मोठा कार्यक्रम प्रोलक्स गाला दी ग्लॅमोवेल एक्स्ट्रावेगॅन्झा, नऊ दिवसांचा असा हा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे. लोकांना ग्लॅमोवेल काय आहे, त्याची गरज का आलेली आहे, वर्क लाईफ बॅलन्स कसा साधायचा, यासाठी आम्ही भव्य रॅली काढणार आहे. नऊ, दहा आणि अकरा ऑगस्टला, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवारी आम्ही रॅली काढणार आहे, जी एका कॉलेजमध्ये जाईल, मग कॉर्पोरेटमध्ये जाईल आणि हॉस्पिटलमध्ये जाईल. या रॅलीद्वारे कार्स, बसेस आणि बाईक्स असणार आहेत. अनेक संस्थांचे स्टुडंट्स, म्हणजे फिल्म करिअर करणारे स्टुडंट्स असतील, कॉलेजचे, फॅशन डिझायनिंग कॉलेजचे स्टुडंट्स, असे सगळे व्हॉलंटियर्स आहेत. त्याच्यानंतर सोळा, सतरा आणि अठरा तारखेला प्रोडक्शन्स डे असणार आहे. संध्याकाळी प्रोडक्शन्स डेची रॅली होणार आहे. ती रॅली वेगवेगळ्या ठिकाणी, एम जी रोड असेल, पॅव्हेलियन असेल, मॉल्स असतील किंवा मग आपलं बालेवाडी हाय स्ट्रीट असेल, इथे ती रॅली शांतीपूर्ण तरीकेने आम्ही करणार आहे ग्लॅमोवेलचा प्रचार प्रसार करण्यासाठी. ह्या रॅली संपल्यानंतर पुढच्या फ्रायडे, सॅटर्डे, संडे तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टला प्रोलक्सचं जे दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे तिथे नॅशनल आणि इंटरनॅशनल डेलिगेट्स जे दोन हजार सहापासून माझ्यासोबत आहेत मग त्यात डॉक्टर किम असेल, डॉक्टर हिजिन पार्क असेल, मिस्टर you don park जे President of all Korean companies working in India, Sanjeev Ahuja जे एशियन न्यूजचे आहेत, त्याच्यानंतर मिस्टर प्रकाश यादव जे आजू चेन ऑफ जॅपनीज हॉटेल्स आहेत, तायवानचे काही लोक आहेत, दुबईचे काही लोक आहेत, असे सगळे लोक या तीन दिवसांमध्ये वेगवेगळ्या स्लॉट्समध्ये येणार आहेत. दुपारी बारा ते चार हा मोठा कार्यक्रम होणार आहे. पुण्याचे अनेक मान्यवर आपण या कार्यक्रमाला बोलवलेले आहेत आणि आता मोठा कार्यक्रम आपण सादर करणार आहोत, प्रोलक्स गाला दी ग्लॅमोवेल एक्स्ट्रावेगॅन्झा. मी तुम्हा सर्वांना आवाहन करते, निमंत्रित करते आणि विनंती करते की तुम्ही सगळेजण या ग्लॅमोवेल रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि पुण्याचे जितके मान्यवर आहेत ते सगळेजण या ग्लॅमोवेलचा भारताद्वारे प्रचार प्रसार करण्यासाठी मला सहयोग द्या. मला पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क तर आहेच आहे. आमचा मोबाईल ॲप आहे प्रोलक्स वेलनेस या नावाने, तो नक्की डाउनलोड करा. धन्यवाद.